Shrigonda येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील लोकांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, 24 तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत हिंदू नववर्षाचे कापुरओहोळ पंचक्रोशीत अभूतपूर्ण स्वागत, महिला व तरुणींसह तरुणांचा सक्रिय सहभाग. यामध्ये सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. डिसेंबर महिन्यातील 31 तारीख वर्षाचा पहिला दिवस समजून तरुण ओंगलपणे साजरा करत आहेत. असं असताना दुसरीकडे मात्र पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात कापुरओहोळमध्ये अनोख्या पद्धतीनं हिंदू नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. तरुणांना जर आपले वर्ष केव्हा सुरू होते हे समजावले तर आपले हिंदू सण वार, आपल्या पद्धती, आपली परंपरा पुढील पिढीपर्यंत पोहोचू शकतील. हा विचार मनात धरून अनोख्या पद्धतीनं हा प्रयत्न करण्यात आला. धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानच्या वतीनं हिंदू नववर्षानिमित्त गुढीपाडव्याच्या दिवशी भव्य दुचाकी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रत्येक गाडीवर भगवे झेंडे लावण्यात आले होते. तरुणांनी गळ्यामध्येही भगवे उपरणे परिधान केल्यानं उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होते. या प्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर गाडे व संघाचे जिल्हा सहकार्यवाह संतोष गाडे यांच्या शुभहस्ते धारो माता स्मारक येथे विधिवत गुढी उभारून दुचाकी रॅली या ठिकाणी प्रारंभ करण्यात आला. कापुरओहोळ, हरिश्चंद्री, दिवळे, निगडे, धांगवडी असा प्रवास करून सारोळ या ठिकाणी रॅलीचा समारोप करण्यात आला. सर्व गावामध्ये ग्रामस्थांनी रॅलीचे जोरदार स्वागत केले. 11 गावातील जवळपास 125 ते 150 दुचाकी व 400 स्त्री पुरुष यांनी सहभाग नोंदविला. या रॅलीच्या समारोप प्रसंगी मार्गदर्शन करताना नागेश तनपुरे यांनी राष्ट्रीय चारित्र्य हे राष्ट्र निर्माण कार्यातील महत्त्वाचं अंग असून आपल्या जीवनात त्याचा अवलंब केला तर लवकरच वैभव संपन्न भारत मातेचे स्वप्न सत्यात उतरेल असा विश्वास व्यक्त केला. या वर्षीप्रमाणे दरवर्षी गुढीपाडव्यास आपले नववर्षांचे स्वागत केले पाहिजे. आपल्या संस्कृतीमध्ये निसर्गाच्या बदलानुसार सणांची निर्मिती केलेली असल्याचं दिसतं. याचा परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. या सर्व गोष्टीचा विचार आपण नेहमी केला पाहिजे असंही त्यांनी बोलताना म्हटलं.
या प्रतिष्ठानचे अध्यक्ष सागर गाडे, रामदास गाडे, प्रवीण तनपुरे, गजानन गाडे, ओंकार ओंबळे, सोमनाथ कुलकर्णी, प्रदीप पचकाळे, विनोद चौधरी, दीपक लेकवावळे, रवींद्र पांगारे, संकेत गुरव या कार्यकर्त्यांनी ही रॅली यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.